आज मी वेड पाहिलं, पॅशन पाहिलं, आज वेड पाहिलं. एका ध्येयासाठी प्रेरित होऊन वेड्यासारखं काम करणारी लोक भेटली. माझ्या डोळ्यात पाणी आले, कारण आम्ही 20 वर्षापासून, आम्ही सुद्धा 20 ते 30 वर्षापासून एन्व्हायरमेंटसाठी झगडतोय, लढतोय, एकटे जातोय पुढं. आज आमचा वसा पुढे घेऊन जाणारी लोक भेटली, मन भरून आलं. बाकी काही बोलायचं नाही, निशब्द झालो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Theatre of relevance 32 ते 33 वर्षांची ही अत्यंत समर्पित अशी रंग चळवळ आहे आणि याचं जे नेतृत्व करताय रंगचिंतक मंजुलजी भारद्वाज आणि या अख्ख्या टीमसाठी जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया. याचं कारण आहे की केवळ नाटकच त्यांनी सादर नाही केलेलं आहे, तर 1.5 तास त्यांनी आपल्या सगळ्यांना एक गंभीर असा विचार देऊन अंतर्मुख केलेला आहे, प्रत्येकाला विचार करायला लावायला प्रवृत्त केलेला आहे. सशक्त script, A1 compositions, combinations, formations, live music, क्या बात है. आणि समर्पण काय असतं, समरसता काय असते, प्रत्येक भूमिकेची तादात्म्य पावणं काय असतं, हे आज नव्याने अनुभवलं. गेल्या 4-5 दशकांपासून आम्ही ही नाटक खेळतोय, पण हे सगळं जे आहे ते अद्भुत होतं. तुम्हाला सॅल्यूट आहे आणि पुढल्या सगळ्या प्रवासासाठी मनापासून जळगावकरांच्या वतीनं शुभेच्छा, शुभचिंतन.
सगळ्यात आधी मंजुलजी भारद्वाज यांचं मी अभिनंदन करते आणि संपूर्ण टीमचं अभिनंदन करते. आपण आजची पिढी बोलत असतो सतत की मोबाईलच्या आहारी गेली किंवा भरकटलेली, पण ह्या सगळ्या नव्या पिढीतले दमदार कलाकारांचं सगळ्यात आधी अभिनंदन झालं पाहिजे, कारण घरदार सोडून एका विशिष्ट ध्येयाने पछाडून ही लोक यात काम करतायत आणि तेही प्रबोधनात्मक असं हे नाट्य ते सादर करतायत. त्यामुळे मनपूर्वक सगळ्यांचे अभिनंदन.
म्हणजे चाळीसगाववरून आम्ही आलेलो. निसर्ग आणि माणूस यांचं जे सानिध्य संपलेलं आहे, त्याचे जे काही दुष्परिणाम आपण भोगत आहोत, त्या दुष्परिणामाचं आपल्याला कशा प्रकारे सहन करावं लागतं याचा एक चांगला संदेश, जे काही पर्यावरण बिघडलेलं आहे त्यातून निर्माण झालेल्या अनेक समस्या, आपण जे काही सुख समजतो ते भौतिक सुख, त्याच्यापेक्षा एक वेगळं जे काही सुख आहे ते निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि निसर्गाशी आपले संबंध ठेवणं आपण जपलं पाहिजे, जपून ठेवले पाहिजे. पर्यावरण बिघडल्याने जी काही पुराची परिस्थिती निर्माण झाली, शेतीची परिस्थिती निर्माण झाली, भांडवलशाही जी निर्माण झाली, एक चांगला संदेश दिला आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे की आपण कुठल्या दिशेने जात आहोत, विध्वंसाच्या दिशेने आपण जात आहोत आणि त्याच्यापासून सावध राहण्याची प्रेरणा आणि संदेश या नाटकातून दिला आहे.
आपल्याला एक अंतर्मुख केलं की ह्या विनाशाला आपणच स्वतः कारण आहोत. फक्त आपण म्हणतो की विकास झाला, विकास झाला, आम्ही अगदी आधुनिकतेकडे चाललोय, पण त्यांनी खऱ्या आपल्या डोळ्यात अंजन घातलेलं आहे की आपण विनाशाकडे चाललो आहोत की आपण विकास करतो आहोत. तर आपण इथे आल्यानंतर खरं हेच घेऊन जायचं आहे की आपण स्वतःपासून सुरुवात करायची आहे आणि आपला विकास कशामध्ये हे समजून घ्यायचं आहे. आणि आदिमानवापासून आपल्या विकासापर्यंत ते आपल्याला घेऊन आलेले आहे. आणि खरोखर आपण ज्यावेळेला त्यांनी आदिमानव दाखवला त्यावेळेला खरोखरच आपण त्या ह्याच्यात गेलो, अश्मयुगात गेलो आणि त्या आदिमानव पाहिला आणि आजचा विकासाचा अंतही आपण स्वतःच पाहतो आहोत. तर आपण अजून खरोखर शिकण्यासारखं आहे. मंजुल भारद्वाज यांचं तर खरोखर लिखाण काय अप्रतिम आहे. अशा प्रकारचं लिखाण, अशा प्रकारचं नाटक मला वाटतं आपण सगळ्यांनी पहिल्यांदाच पाहिलं. खूप खूप धन्यवाद.
नाटक बघून कृतकृत्य झालं, कारण इतकी प्रचंड ऊर्जा आपल्या कलाकारांमध्ये असेल असं मला वाटलं नव्हतं. आणि नाटकातून जो आपण मेसेज दिला तो निश्चितच I opener message आहे. आणि मला असं वाटलं की एक काहीतरी कलाकृती वेगळी घेऊन आली असेल, परंतु जे अपेक्षित केलं होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने प्रचंड. आम्ही अनेक नाटकं बघितली, अनेक कार्यक्रम बघितले, पण इतकी ऊर्जा नाचण्याची, कुदण्याची, बोलण्याची, गाणं म्हणण्याची तुमच्यासारखी तुमच्यातच आहे. तुम्हा सर्वांना मी जळगावकरांच्या वतीने सलाम करतो, सॅल्यूट करतो. धन्यवाद.